गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुम्ही कसे आहात आणि छान असाल अशी मी मनापासून आशा करते. आणि माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर वाजलेले आहेत आता सकाळचे 8:30 आणि मी चालले आहे दुकानात. आता हे पहा सर्व घरातलं आवरलेलं आहे, कारण सकाळी 4:30 वाजता उठले होते मी. आजचं माझं रोजचंच रुटीन आहे असं म्हणा, कारण 8:30 वाजता मला दुकान उघडायला जावं लागतं. तर आमचं दुकान तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल असं मला वाटतंय. तर आता मी मुलांच्या डब्यासाठी हे पहा छानपैकी अख्खा मसुरा बनवलेला आहे. यात आलं लसणाची पेस्टसुद्धा घातलेली आहे. चला तर मग पटकन डबा भरून घेते आणि मी दुकानात जाऊया.
मस्ती मस्ती चकंदर, मस्ती मस्ती चकंदर.
हे पहा सानूला किती अख्खा मसुरा आवडतो आणि अख्खा मसुरा केलेला पाहून डान्स करत आहे ती. तर हे पहा, हे आमच्या घराच्या पाठीमागेच हे आमचं शेत आहे आणि सकाळ सकाळी पाणी चालू केलं आहे शेताला. आणि इथे आमच्या इथे अशी शेतात टी आहे. हे पहा किती छान वाटत आहे, सकाळचं पाणी चालू आहे आणि आता संपूर्ण पाणी पाजायचं चालू आहे. ऊस लावलेला आहे. हे पहा, ही झाडे तर भरपूर आहेत आमच्या घराशेजारी आणि सकाळचं वातावरण तर किती छान झालेलं आहे आणि फुलं वगैरे झाडाला खूप लागलेली आहेत. तर हे पहा आमच्या घराशेजारी असं वातावरण आहे, म्हणजे आम्ही मळ्यातच राहतो, त्यामुळे साईडनं संपूर्ण शेतच आहे. हे पहा. तर आता आमचं सगळं आवरलेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहोत दुकानात. ये बाळ पटकन, तसं करायचं नाही. चला तर मग मी पटकन दुकानात जाते. पडशील आता,
कसं हसतंय पोरग पोरग.
नीट पुढं बघ, नीट लाव बाय.
रस्त्याच्या पलीकडे कधी माझं मार सांग.
छोटंसं चला तर मग आत जाऊ. बाय, डबे वगैरे घे. वीरेना गिराईक. पैसे व्यवस्थित घे बाळ.
काय रे? चल की. घे. किती तिला? 5 चॉकलेट ठीक आहे.
तर हा असा परिसर आहे आमच्या दुकानच्या समोर आणि ही शाळा आहे. इथेच माझी दोन्ही मुले पण आहेत. एक इंग्लिश मिडियमला आणि मुलगी कन्नड मिडियमला आहे आणि खूप छान परिसर आहे असा समोर दुकानच्या. तर आत्ताच मुले शाळेला गेली आणि शाळा पण जवळच आहे, समोरच आहे, तिथंच दोन्ही मुले पण आहेत. आणि हे आहे आमचं छोटंसं दुकान आणि तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे काय आमचं स्वतःचं नाही आहे, भाड्यानं आहोत आम्ही इथे. 3000 रुपये महिना भाडे आहे. परंतु कोणत्याही व्यवसायाची सुरुवात ही छोट्यातूनच होत असते आणि आमचं अगोदर काही किराणमालाचं दुकान वगैरे कशाचं नव्हतं आणि नवीनच काढलेलं आहे, 3-4 महिने झालं. घरी तर बसून काय करायचं आहे, स्वतःचं काहीतरी हवं. आणि इतक्या दिवस मिस्टर होते, जॉबला चालले आहेत म्हणून आता मीच चालवत आहे. तर सकाळी 8:30 वाजता आवरून मुलांना घेऊनच येते. घरातलं काम 4:30 वाजता उठून पटपट आवरते आणि इथंच असते. आज तर शुक्रवार आहे, बाजार असतो आमचा इथला, त्यामुळे दुपारी जेवायला पण मी जात नाही. आणि ते आता हे दुकान पण सुरू केलं, जवळजवळ डिसेंबरपासून दुकान चालू केलं, त्यामुळे अजिबातच वेळ मिळत नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओज टाकले नाहीत. आणि तर तुम्हाला एकच विनंती आहे, प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि माझे मोठे व्हिडिओ पूर्ण पाहत जावा की जेणेकरून माझं वॉच टाईम कंप्लीट होईल आणि असाच तुमचा चांगला सपोर्ट राहू दे. तर माझं रोजचं डेलिंग हे रोज असंच असतं आणि मुलांना 9 वाजता शाळेला घालवायचं आणि तेथून 1:30 वाजता जेवायला जायचं आणि मग त्यानंतर 7:30 वाजता दुकान बंद करून संध्याकाळी घरी जाते आणि तिथून पुढं स्वयंपाक वगैरे माझा चालू होतो. तर असं माझं daily routin आहे. तर आजचं थोडंसं वेगळं आहे कारण आज शुक्रवार आहे, त्यामुळं आज दुपारी मी जेवायला जाणार नाही आहे. इथंच आहे मी दुकानात. संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत आता मी दुकानातच थांबणार आहे. आणि आता दुकानचा थोडाफार बाजार पण आणायचा आहे, कारण आज बाजार असल्यामुळे गिराईक येतं आणि तेल वगैरे संपलेलं आहे, त्यामुळे आणायला जाणार आहे. तर ते असू दे, सर्व चालायचं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही कुठल्या गावातून माझे व्हिडिओ पाहता ते पण नक्की सांगा. चला तर मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.